श्री दुरदुंडेश्वर हायस्कूल, मुत्नाळ येथे वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. लहान गटात मुत्तुराज चिगरी, लक्ष्मी धुळाज, मोठ्या गटात बाळगोंडा पाटील, नीलगंगा बेळवी चॅम्पियन. विद्यार्थ्यांचा गौरव चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान. मुत्नाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ज्येष्ठ शिक्षिका सौ वैशाली कागवाडे होत्या, तर अध्यक्षस्थानी प्रशालेचे पर्यवेक्षक बी जी कुंभार उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जिमखाना विभाग प्रमुख बाळासाहेब खरात यांच्या स्वागत आणि प्रास्ताविकाने झाली. स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरवचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. स्पर्धेत लहान गटात मुत्तुराज चिगरी, लक्ष्मी धुळाज तर मोठ्या गटात बाळगोंडा पाटील, नीलगंगा बेळवी यांनी वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली. त्यांच्या उत्कृष्ट खेळाची दखल घेत कल्पना पाटील, आर बी पाटील, विजयकुमार शेडगे, दत्ता लोहार, पुंडलिक पाटील, पार्वती पाटील, मनोहर भोये, देवनाथ महाले आणि सुनील कांबळे यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. प्रमाणपत्रांचं वाचन नंदिनीताई देसाई, सुधा पाटील आणि स्नेहल लठ्ठी यांनी केलं, तर सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी केलं. या समारंभाच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी आणि प्रशालेचे प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांची प्रेरणा लाभली. या सोहळ्याने खेळाडूंमध्ये नवीन ऊर्जा संचारली आणि क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यास विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली.